नाशिकमध्ये खुनाच्या गुन्हयातील फरार असलेला आरोपी रोहीत थापा यास पुण्यातून ताब्यात घेतले. नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. दिनांक नऊ मे दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास महात्मा फुले गार्डन, शिवाजीनगर, नाशिक या ठिकाणी रितेश माथे, वय सव्वीस वर्ष, याचा अरबाज मोहम्मद शेख, संजय प्रधान व इतर दोन अनोळखी इसमांनी किरकोळ भांडणाचा राग मनात धरून धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. त्यात रितेश माथे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. त्याबाबत गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यात तीन आरोपींना अटक करण्यात आली होती. सदरचा गुन्हा घडल्यापासून रोहीत थापा हा फरार होता व तो मध्य प्रदेश, इंदोर, रत्नागिरी, पुणे येथे त्याचे अस्तित्व लपवत वास्तव्य करीत होता. नमूद गुन्ह्यातील फरार आरोपी रोहीत थापा हा पुणे येथे असल्याची गोपनीय माहिती गुन्हे शाखा अंबड पथकाचे प्रभारी पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी आरोपी रोहीत थापा याच्या नातेवाईकांची माहिती प्राप्त करून तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे आरोपी रोहीत थापा पुणे येथे असल्याची खात्रीशीर माहिती प्राप्त केली. त्यावरून पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी बावधन पोलीस ठाणे हद्दीतील पायगुडे नगर, सुसगाव, पुणे या परिसरात सापळा लावून मोठ्या शिताफीने आरोपी रोहित हुमबहादूर थापा यास ताब्यात घेतले आहे. सदरचा आरोपी हा वर नमूद दाखल गुन्ह्यातील फरार आरोपी असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास पुढील कारवाई कामी गंगापूर पोलीस ठाणे येथे जमा करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, मोतीलाल पाटील, दिलीप सगळे, सुहास क्षीरसागर, प्रकाश बोडके, परमेश्वर दराडे, योगेश चव्हाण, भूषण सोनवणे व सविता कदम, अंबड गुन्हे शाखा यांनी केली आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी या कारवाईबद्दल समाधान व्यक्त केले आहे आणि गुन्हेगारांविरुद्ध कठोर कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. या प्रकरणात आणखी काही आरोपी असल्यास त्यांनाही सोडण्यात येणार नाही, असेही त्यांनी सांगितले आहे. वृत्तसंकलन रफिक सय्यद.